बिबटे पकडणार ते सोडले जाणार नाही. आलं का लक्षात? आता नरभक्ष एक मिनिट ऐका, अजून आपल्याकडे वीस पंचवीस हे आहेत ते.
मग हे पिंजरा आता बिबट्या सगळं तिथे ठेवणार का?
अहो समजून घ्या, एक मिनिट ऐका की हे बघा, आता हा पिंजऱ्यामध्ये आहे, हा पिंजरा टेम्पररी पिंजरा असतो, त्याला पकडणार जर पिंजऱ्यातून बाहेर पडला तर हा हल्लाही करू शकतो आपल्याला, समजून घ्या.
समजून घ्या कसं आहे काही गोष्टी त्याला हात नका लावू कोण एखाद्याला. काय
आपलं आपली मागणी अशी आहे की आपल्याला इथं एकही बिबट्या ठेवायचा ना, सगळे बिबटे पकडा आणि जो बिबट्यानी प्राणघातक जीव घेतला जीव त्याचा आपल्याला मारा, अशी आपली मागणी आहे का नाही?
हा
त्या पद्धतीने आपण काम करूया. आता हा जो पकडलेला बिबट्या आहे ना,
हे काय बरोबर नाही बघा. जर सुटला बिटला ना तर लोक हे होतील. तुम्ही खुशाल त्या शिफ्टीवर पाय देत आहे, चुकीचं आहे बरं का, हे चुकीचं आहे.
इथं नाही होती, हैदराबादला टेस्ट होती.
उद्या लोकांचा जीव तुम्ही धोक्यात घालाल.
त्यांनी ना बेळगावच्या डॉक्टर सोडणार.
हा अरे बाबा तो नाही, हा
ते आम्ही आतापर्यंत तेच केलेलं आहे,
एक काम करा, एक मिनिट
शिफ्टीवर पाय देतोय, उद्या काय झालं तर
तेच पाहिलेलं आहे.
ऐका, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
मारा आणि मग टेस्ट करा.
तुम्ही जे म्हणताय ना की या ठिकाणी तुम्ही त्या बिबट्याला घेऊन जाऊ देणार नाही, ठीक आहे, आपण त्याची चर्चा करू.
प्रत्येक मारायचा.
किमान आता आहे ना या पिंजऱ्यापासून सगळ्यांनी लांब थांबा.
हा ते ते बाकीच्या बाजूला रे, हा बाजूला सगळेजण.
आणि आणि दुसरा विषय, एक मिनिट ऐका माझं.
हा
हे काय होतं, जे बिबट आहे ते स्वतःला धडका घेऊन स्वतःला जखमी करू शकतो, इजा करून घेतो, बरोबर आहे.
हा इजा करून घेतात, मान्य आहे ते आम्हाला. हा
आपण या पिंजऱ्याच्या सगळ्यांनी लांब थांबायचं आणि पिंजऱ्याच्या वरती आपण एक कापड टाकायचं, आपण व्यवस्थित चर्चा करू.
हा बिंदास बिंदास, तुमची काय प्रोसेस असेल ते करा तुम्ही.
तुम्ही बघा, शासनाने काय केलंय आता, रानच रायफल टीम जे आहे त्या टीमच्या माध्यमातून आम्हाला शासनाने सांगितलंय, एक तर त्याला पकडायचा प्रयत्न करा, जर नसेल तर त्याला मारायचा प्रयत्न. शासनाचे स्पष्ट आदेश आहे, त्या पद्धतीने आमची टीम मारण्याच्या दृष्टिकोनातून सगळे प्रयत्न करतील. ओके, काल सकाळी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला प्रचंड सहकार्य केलं.
आहे ना, बरोबर आहे.
फॉरेस्टच्या लोकांना आपण इथे येऊ देत नाहीये हे मान्य आहे. काल तुम्ही इतकं सहकार्य केलं जेणेकरून आपण पिंजरे लावू शकलो. हे बघा, आता काय झालंय की बिबट्या जो आहे नरभक्षक, तो नरभक्षक हाच आहे हे आपल्याला माहिती आहे, बरोबर.
बघा, पहिल्यांदा पहिल्यांदा मी तुमच्या सर्व लोकांचं आहे ना,
आप बिबट्याचा बिबट्या जो हल्ला करतोय ना तो दुपारच्या सत्रामध्ये हल्ला झाला पकडला गेला. तर आपली पहिली प्राथमिक जबाबदारी ही आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठे हल्ला व्हायला नाही पाहिजे, हे पहिलं लक्षात घ्या.
सोडून नाही देणार बरं का, अजिबात सोडून नाही देणार.
आपली ही जबाबदारी नाहीये की एका गावाला
ते सगळी परिस्थिती तवाची वेगळी होती. आता शंभर टक्के आम्ही काय संस्थेतले लोक आहे, आम्ही काय हे नाही.
त्याला चिप लावून तिथून हलवणार आहे आपण, तसं हलवून नाही जाणार.
हा
चिप लावल्याशिवाय इथून बिबट्या हलवायचाच नाही.
त्याला आहे ना मानिक डोला
की आता हा डिटेक्ट झाला पाहिजे आणि एका बाजूला
याचा पुरावा काय देणार तुम्ही आम्हाला? माणिक डोह म्हणजे आम्हाला बघायला मिळाला पाहिजे.
तुम्ही एक काम करा, जे बिबट्याला चिप असती
कसं झालं माहितीये का, हे आता ही प्रकरण झाल्यामुळे
हा नाही नाही बघायला मिळाला पाहिजे. हा दहा दिवस.
ग्रामस्थाची मागणी काय आहे?
ऐका
ग्रामस्थाची मागणी काय आहे? चिप बसवा तिच्यात,
प्रथमतः
चालू आहे.
चिप बसवा तिच्यात.
आहे ना, प्रथमतः मी ऐका प्रथमतः मी आपल्या सगळ्या ग्रामस्थांचं आहे ना मनापासून अभिनंदन करतो, कारण तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला सगळ्या गोष्टीला काल सगळ्या गोष्टींना मदत केली, बरोबर.
भावना तोंड नका जवळ नेऊ, पांजा मारीन ती. हा बाहेर नका गाडी ती.
आज त्या गोष्टीमुळे आज आपण हा बिबट्या ट्रॅप करू शकलो की नाही. आज काल जर तुम्ही लोकांनी आम्हाला मदत नसती केली, जर आपण मला सांगा, हा जर अजून बाहेर राहिला असता, अजून हा जर समजा असं धरा की बाबा मॅनेजिंग बाहेर आहे, त्याने अजून जर अटॅक केले, आज काल तुम्ही आम्हाला किती चांगल्या पद्धतीत सगळं हे केलं, सगळ्या लोकांनी आले, आम्हाला चांगल्या प्रकारे मदत केली.
बाजूला सर बाळा.
आज आमची जी रानात रायफलची जी टीम लोक आहेत ती खास कशासाठी नेमली का आम्हाला तुमच्या भावना आहेत, आम्ही लक्षात घ्या, आम्ही वन विभागामार्फत आहे का, नाही, आम्ही तुमच्या लोकांच्या स- संरक्षणासाठी आलोय.
पण माझा सर विषय असा आहे का तुम्ही हा बिबट्या नेणार कुठं, ठेवणार कुठं आणि याला ठेवायचा काय हा मेन विषय.
या ऐका, याचे सगळे पुरावे ऐका, याचे सगळे पुरावे जे तुम्हाला तुमच्या मन.
बब्या. नेऊनच नका देऊ.